सुशिक्षित बेकारी वाढल्या, शेतकऱ्यांना हाल, कुठल्या मालाला हमी भाव नाही, काय नाही या भाजप सरकारच्या ह्याच्यात. हे नुसतं आमची पाच एकर आहे.
शेती किती तुमची? काय केले?
काँग्रेस.
काँग्रेस.
तर काय येणार आहे?
संजय काकाच होणार.
काका, का होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा. का म्हणजे ते लोकसंख्या जास्त आहे.
लोकसंख्या जास्त आहे.
हा.
कोणाची?
संजय काकाजी.
बर, होईल वाटतंय का?
होणार.
मागल्या वेळेस कुणाला मतदान केलं होतं?
संजय काकालाच केलं आम्ही, पण आता नाही करणार आम्ही.
होय, एवढा राग काय काका?
हा, आम्ही करू शकत नाही. राग आहे तो मा- जनतेसमोर येऊ शकत नाही, येत नाही, कार्य नाही दुसरं.
बर, काय वाटतं जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
हा, संजय काका.
जिल्ह्याचा खासदार कोण होईल? का होईल असं वाटतंय काका?
पहिला ती झालेला हो, आता पण आता पण ते होईल.
बर, आता पण ते होईल वाटते होईल.
होय होय.
बर बर. देशात कुणा सरकार येईल?
हा, मोदी सर, मोदी सरकार.
मोदी. मोदी यावं असं वाटतंय तुम्हाला?
येणारच हो ते, शंभर टक्के खात्री.
येणार शंभर टक्के खात्री आहे तुम्हाला? बर. पीएम के पीएम किसानचे पैसे,
दहा वर्षात पीएम किसान काय म्हणजे शे- शेतकऱ्यांची चेष्टा लावली हो, ती चेष्टा आहे आधी. अ, रो- रो- दोन रुपये दिवसाला. आज अदानी अंबानीला क- करोडो रुपये देतोय आणि शेतकऱ्याला दोन रुपये देतोय, म्हणजे ही शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आहे. भांडवलदारांचं सरकार आहे भाजप, शेतकऱ्यांचं नाही, गो गोरगरिबांचं नाही. गरिबांच्यासाठी काय योजना राबवल्या त्यांनी?
इकडे दोघांपैकी कुणाला मिळावं असं वाटतंय?
तुल्यबळ जर करायचं असेल सामना तर विशालदादांचंच नाव आलं पाहिजे, असं एक प्रांजळ मत, एक नागरिक, सांगली जिल्ह्याचा नागरिक म्हणून माझे मत आहे.
देशामध्ये कुणा सरकार येईल, काँग्रेस की भाजप?
सरकार भाजप येईल, पण इथं जिल्हा चंद्रहार पाटील.
जिल्ह्याचा खासदार कोण होईल? का वाटते चंद्रहार होईल?
होईल होईल, कारण नवीन डेव्हलप पाहिजे हो, चेंजिंग पाहिजे.
चेंजिंग पाहिजे.
आणि संजय काकाने केलंच काय?
काका आता हॅट्रिक मारणार आहेत.
हॅट्रिक नाही मारू शकत, चॅलेंज आहे आपलं.
नाहीत मारत.
एका एका अं, अदानीला जेवढं दिलं पैसे तेवढं शेतकऱ्यांना दिलं तर शेतकरी समृद्ध होईल. मग एक माणूस जगवायचा का हजारो माणसं जगवायची, ही जे शासनाला कळ, त्यांना कळायला पाहिजे. बा.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. मुद्द्याचं बोला, खटक्या बोट जाग्यावर पलटी, मुद्द्याचं बोला या विशेष कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत हॉटेल टुलटेक एक्झिक्युटिव्ह. तर आपण आज निंबोड्यामध्ये आलेलो आहोत आणि लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. संजय काका यांना तिकीट फिक्स झालेलं आहे. विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांचा अजून तिढा सुटलेला नाही. परंतु आपण जनतेच्या मनातला खासदार कोण आहे याबद्दल आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. सध्या आपण निंबोडे गावामध्ये आहोत. निंबोडे गावातील जनतेचा कौल कोणाकडे? काय वाटतं सांगलीचा खासदार कोण होईल? नवीन पिढी आणि युवा पिढी, युवा मतदार आहे तुम्ही, काय वाटतं?
चांगले खासदार कुठल्या खासदाराचं कोणाला काय पडलेलं नसते.
हम्म
तालुक्या नेत्या जे जी मानतात त्यानुसार पुढे मतदान होत असते.
हम्म
आमचं गोपीचंद पडळकर साहेब जे ते ज्यांना सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार.
हम्म
आम्हाला ना संजय काकाच पडले, ना चंद्रहार पाटलाच पडले, ना विशाल पाटलाच पडले.
हम्म इथे खासदार कोण होईल वाटतंय?
आमचा नेता एक गोपीचंद पडळकर. शेठ जे सांगणार तोच खासदार.
कुणाला मदत करतील शेठ?
शेठ ज्यांना करणार ती खासदारच होणार.
हा, बर, वाटतंय.
हा, एक लाख टक्के.
बर,
गेल्या वेळेस तीन लाख मतदान शेटने घेतले, त्यामुळे जिकडं ते तिकडं खासदार.
हा हा.
जर असं विशाल पाटला मागे गेलं तर विशाल पाटील शंभर टक्के खासदार होणार. चंद्रा पाटला मागे गेलं चंद्रा पाटील खासदार होणार. संजय काका पाठीमागे गेलं संजय काका खासदार एक लाख टक्के होणार. आणि कुठल्या नेत्याला कुठल्या जनतेचं पडलेलं नसते, प्रत्येका जनतेनं पडलेलं असते. त्यामुळे या राजकारणावर काय जास्त बोलण्यात काय मजा नाही.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
विशाल पाटील.
का हो विशाल पाटील का होईल?
कार्य चांगलं आहे.
कार्य चांगलं आहे.
हो.
मग काका?
काकाचं कार्य नाही बरोबर.
का हो?
काकानं कुठं भेटच दिली नाही निवडून आल्यापासून.
अहो दिले म्हणते ते.
लोकांना फसवागिरीच आहे सगळं.
काय फसवले?
कुठं काय दिलंय तेव्हा?
काहीच नाही दिलं.
काहीच नाही दिलं. मान हलवत नुसतं आपलं हिंडते, दुसरं काय आहे तेव्हा?
हम्म. आता हॅट्रिक मारणार आहे काका.
हॅट्रिक मारू शकत नाहीत आता.
आता मारणार आहेत म्हणते.
लोकांची सहानुभूती विशाल पाटील आहे.
विशाल पाटलाला आहे.
हो, खरंच आहे, शंभर टक्के आहे.
खरंच आहे का? होय. मग काका एवढा रा- राग काय तुमचा?
राग काय, कामच केलं नाही ते काकानं तर.
हा.
पैसे नुसतं खायचं काम केलंय, दुसरं काय केलं नाही.
होय. पैसे खाल्ले तर
पैसे खाल्ले तर दुसरं काय?
कशाच?
भाजपला पैसे खाण्याशिवाय दुसरा पर्याय काय?
देशात कुणा सरकार येईल?
देशात काँग्रेसचं सरकार येईल, महाविकास आघाडीचं येणार
बर, येईल का? वाटतं येईल.
वाटतंय. म्हणजे भाजपनं सगळं महागाई केली आहे, सगळं डिझेल, पेट्रोल, खाद्य, शेतकऱ्यांचं गॅस गॅस वाढ.
काय महागाई केल्या? दोन हजार चौदाच्या अगोदर महागाई महागाई होती का?
कुठं महागाई होती?
नव्हती.
काँग्रेसच्या काळात त्या दोनशे रुपयाला सिलेंडर होतं, आता कुठं गेलं?
आता किती आहे?
बाराशे तेराशे रुपये आहे. त्याच्यामुळे कसं भाजप मा- महागाई जादा झाली आहे.
लयच महागाई वाढली रे. हा.
लोकांना रोजगार नाही, उघड्यावर फिरते लोक.
युवकांना काय,
नुसतं युवक बी सुशिक्षित बेकारी वाढल्या. शेतकऱ्यांना हाल, कुठल्या मालाला हमी भाव नाही, काय नाही या भाजप सरकारच्या ह्याच्यात. हे नुसतं आमची पाच एकर आहे.
शेती किती आहे तुमची? काय केले?
काँग्रेस.
काँग्रेस.
तर काय येणार आहे ह्या सरकारच्या ह्याच्यात?
हम्म.
दुष्काळामुळं काय आहे, कुठलं काय अं, नुकसान भरपाई देणे नाही, नुसतं बातम्या मीडिया दिलं.
हा.
दहा वर्षात काकाला माहिती आहे का निंबोडे?
दहा वर्षात काकाला निंबोडे कुठं आहे माहित नाही.
कसं येणार काका?
नाही येणार.
नाही येणार. बस की आता काय का.
कोण कोण होईल जिल्ह्याचा खासदार असं वाटतंय तुम्हाला?
जिल्ह्याचा खासदार हा जनताच ठरवणार आहे यावेळी, कारण की चालू आमदाराची अँटी इन्कम्बन्सी आहे, हे तर उघडच आहे.
बर बर हम्म, हम्म.
पण आता त्यांच्या पक्षाने त्यांना
कोणाच्या कोणाचा विरोध आहे असं वाटतंय तुम्हाला? कोणत्या आमदाराचा विरोध आहे त्यांना?
अं, त्यांना का आता जनतेचाच विरोध आहे हो, असा विषय आहे.
बर
म्हणजे कसं आहे, ज्या चालू खासदार जे आहेत त्यांचं काम बघता नैसर्गिक आपत्ती असू द्या, म्हणजे त्यांच्या भागातच, किंवा कोरोना महामारी असू द्या, यात त्यांचं काम असं जनतेला पटलेलं दिसत नाही आहे.
बर
त्यामुळे जनता आता त्यांच्या भागातूनच ठरवेल कसं काय आहे ते, असा विषय आहे.
अं, संजय काका जे समर्थक आहेत ते म्हणतायत आम्ही हॅट्रिक मारणार आहे.
आता बघा, प्रत्येकाला आपापला कॉन्फिडन्स असतो, जनताच ठरवणार ना शेवटी.
वाटतंय का हॅट्रिक होईल त्यांची?
आता बघूया आता कसं आहे, आता समोरून पण विरोधकांकडून पण आपल्याला व्यवस्थित तसा तुल्यबळ नेता लवकरात लवकर त्यांनी पण दिला तर ते लवकरात लवकर मार्ग लागेल.
आता तिकीट अजून फिक्स नाही अं, स- अं, चंद्रहार पाटलांना आणि विशाल दादांना तिकीट दोघांपैकी कोणाला मिळावं असं वाटतंय?
तुल्यबळ जर करायचं असेल सामना तर विशालदादांचंच नाव आलं पाहिजे, असं एक प्रांजळ मत, एक नागरिक, सांगली जिल्ह्याचा नागरिक म्हणून माझे मत आहे.
काय वाटतंय सांगलीचा खासदार कोण होईल?
तर सांगलीचा खासदार आता जनता ठरवणार हो.
विशाल पाटलांना अजून तिकीट नाही, चंद्रहार पाटलांना अजून अं, तसं फायनल तिकीट झालेलं नाही. दोन्ही अं, उमेदवारांचा अजून पेचात आहे विषय.
त्यांचं होणारच की एक ना एक दिवस त्यांचा आता एक चार दिवसात मिटणारच की, काहीतरी होईलच की.
बर.
दोघांपैकी एक जण राहणारच की, कोणतरी कोणाला तरी जागा सुटणारच आहे ना.
खासदारांचं काम कसं आहे?
खासदारांचं झिरो काम आहे.
बर.
खासदारांचं काम निंबोले गावात तरी दहा वर्षात एक रुपयाचा निधी दिलेला नाही.
बर.
त्याला काय म्हणून जनतेने मतं द्यायची?
काय वाटतं देशामध्ये कोणाचं सरकार यावं, काँग्रेस की भाजप?
काँग्रेसचं सरकार यावं.
काय वाटते काँग्रेस यावं?
कारण तर ते शेतकरी, भाजप सरकार हे शेतकरी विरोधी आहे.
बर. काय वाटते तुम्हाला विरोध आहे?
हो का, शेतकऱ्यांसाठी काय केलंय त्याने आतापर्यंत?
काहीच केलं नाही का?
काही सुद्धा नाही. शेतकऱ्यांच्या फायद्याची एखादी स्कीम किंवा विमा विमा तरी पश्चिम महाराष्ट्राला दिलाच नाही त्यांनी दहा वर्षात.
पीएम के पीएम किसानचे पैसे.
पीएम किसान काय म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा लावली हो, ती चेष्टा आहे आधी रोपा दोन रुपये दिवसाला आज अदानी अंबानीला क- करोडो रुपये देतोय आणि शेतकऱ्याला दोन रुपये देतोय, म्हणजे ही शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आहे. भांडवलदारांचं सरकार आहे भाजप, शेतकऱ्यांचं नाही, गो गोरगरिबांचं नाही. गरिबांच्यासाठी काय योजना राबवल्या त्यांनी?
काहीच राबवलं नाही असं वाटतं.
काय सुद्धा नाही. गोर गरिबांच्यासाठी बेरोजगारी किती वाढली? काँग्रेसच्या काळातली बे बेरोजगारी काढा आणि भाजपच्या काळातली बेरोजगारी काढा, आकडा बघा ना तुम्ही. बेरोजगारीवर नाही बोलत, क- कुठल्या गोष्टीवर नाही. ती नुसतं यांना राम मंदिर कुठं ब- ह्याच्यावर त्याच्यावर ना- ब- माणसं चुलवत ठेवणे एवढा उद्योग म- भाजपचा आहे.
तुमचा असा आरोप आहे का भाजप हे धर्मावरती अं, राजकारण करते?
हो हो, धर्मावर चाललंय त्यांचं राजकारण. सर्व सर्व धर्मीय राजकारण नाही त्यांचं.
का वाटतंय असं तुम्हाला?
का म्हणजे आता सरळ सरळ दिसतेच की.
काय दिसते?
अ, अहो ब- बघा की तुम्ही एक दोन चार कंपनीच्या ब- म- मालकाशीच कर्जमाफी, आज एका अदानीची नुसती कर्जमाफी दिली तर देशातला शे- शेतकरी समृद्ध होऊ शकतोय. एका एका अदानीला जेवढं दिलं पैसे तेवढं शेतकऱ्यांना दिलं तर शेतकरी समृद्ध होईल. मग एक माणूस जगवायचा का हजारो माणसं जगवायची, ही जे शासनाला कळ त्यांना कळायला पाहिजे भाजप सरकारला, का त्यांना इलेक्शन निधी देतोय, ब- ब- इलेक्शनला पैसे पुरवतोय म्हणून शेतकरी मारायचे. हा उद्योग कुठला? बेरोजगार मारायचा. एखादा उद्योग आहे मोठा पश्चिम महाराष्ट्रात, मला एखादा मोठा उद्योग दावा. सध्या या खासदारांनी तरी उद्योगासाठी काय प्रयत्न केले?
काहीच प्रयत्न केले नाहीत का?
काय सुद्धा नाही. एखादा उद्योग दावा, त्यांनी सुचवलेला उद्योग तरी दावा ना दहा वर्षातला त्याचा. आमचं हे म्हणणं आहे की सध्या या खासदाराचं काय काम नाही. जनता त्यांना ह्या वेळेला धडा शिकवेल एव- एवढी अपेक्षा आहे.
कोण होईल?
जिल्ह्याचा खासदार आता जनता ठरवणार.
जनता ठरवणार.
हां.
मग जो जे खासदार संजय काका पाटील दोनदा होते त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
हा, मग त्यांच्या कामाबद्दल दहा वर्ष आम्ही मतं दिली त्यांनाच. निंबोड्याकडे त्यांनी बघितलं देखील नाही. फक्त येऊन जाऊन पोलीस चौकी, कोर्ट कचेरी, जिथे तिथं म्हणजे दोन नंबर धंदेवाल्यासनी उचलून घेतलं त्यांनी. फक्त शेतकऱ्याकडे काय बघितलेलं नाही.
हा.
काय करणार मागायला आले?
पाणी पाणी सोडलं नाही, काय नाही, आता सोडतो मग सोडतो चालू आहे त्यांचं. खासदार आहे तो. असे लाईट रस्ता नाही आणि काय नाही, रस्ते काय त्यांना आमदारांनी केले तर रस्ते. एक अं, अनिल बाबरच्या मठात झाला आणि एक दुसरा वाक्षवाडी अनिल बाबरच्या मठात आणि इकडे पाटील वस्तीच आहे ते गोपीशेठच्या फंडात झालेलं. ह्यांचं काय कार्य नाही, खासदाराचं काहीच कार्य नाही.
खासदारांना निधीच नाही. मागल्या वेळेस कुणाला मतदान केलं होतं?
संजय काकालाच केलं आम्ही, पण आता नाही करणार आम्ही.
होय, एवढा राग काय काका?
हा, आम्ही करू शकत नाही. राग आहे तो मा- जनतेसमोर येऊ शकत नाही, येत नाही, कार्य नाही दुसरं, नुसतं मतच द्यायचे देवी मत वा- मारू शकत नाही आता ते हॅट्रिक.
बरं, आता हॅट्रिक मारणार म्हणतील काका. नाही.
काहीच नाही तर काम काय नाही तर कशा हॅट्रिक मारतोय तेव्हा.
बर बर. नमस्कार मामा, कोण होईल जिल्ह्याचा खासदार? जिल्ह्याचा खासदार कोण होईल? संजय काका उभा आहेत, विशाल पाटील उभा राहणार आहेत, अजून त्यांना तिकीट नाही, चंद्रहार पाटील आहेत, कोण होईल खासदार?
त्यातलं आपल्याला काय कळत नाही.
काहीच कळत नाही बे. मत कोणाला दिली होती मागल्या वेळेस?
काय माहिती आहे मागच्या पायरीला.
आठवत नाही.
बर, काय वाटतं जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
हा, संजय काका.
जिल्ह्याचा खासदार कोण होईल? का होईल असं वाटतंय काका?
पहिला ती झालेला हो, आता पण आता पण ते होईल.
बर, आता पण ते होईल वाटते होईल.
होय होय.
बर बर. देशात कुणा सरकार येईल? देशात मोदी.
हा, मोदी सर, मोदी सरकार
मोदी यावं असं वाटते तुम्हाला?
येणारच हो ते, शंभर टक्के खात्री आहे.
येणार शंभर टक्के खात्री आहे तुम्हाला? बर, खासदार कोण होईल?
आता कोण होतं या उमेदवारच माहिती नाही तर.
एकीकडे काका उभा आहेत, विशाल दादा आहेत आणि चंद्रहार पाटील आहेत.
संजय काकाच होणार.
काका का होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा. का म्हणजे ते लोकसंख्या जास्त आहे.
लोकसंख्या जास्त आहे कुणाची?
हा. संजय काकाजी
बर, होईल वाटतंय का?
होणार.
होय, बर.
हा.
काय वाटतं देशामध्ये कुणाचं सरकार येईल, काँग्रेस की भाजप?
सरकार भाजप येईल, पण इथं जिल्हा चंद्रहार पाटील.
जिल्ह्याचा खासदार कोण होईल? का वाटते चंद्रहार होईल?
होईल होईल, कारण नवीन डेव्हलप पाहिजे हो, चेंजिंग पाहिजे.
चेंजिंग पाहिजे.
आणि संजय काकाने केलंच काय?
काका आता हॅट्रिक मारणार आहेत.
हॅट्रिक नाही मारू शकत, चॅलेंज आहे आपलं, नाही मारू शकत.
नाहीत मारत का?
केलंय काय त्यांनी? आले कधी? कुठलं काम काय केलं म्हणून दाखवा ना.
कुठलंच नाही का?
दोन वेळा काहीच नाही केलं. कुठं आपल्या भागात काय काम झालं?
केले म्हणते त्यांनी,
तालुका आपल्या आटपाडी तालुका काय झालं काम सांगा.
काहीच नाही,
अहो मी त्यांना बघितलंच नाही कधी पंचवार्षिक मध्ये, कधीच बघितलं नाही. सांगा गाडी कधी आले, कधी गावात आले, कधी आले सांगा मला. कुठल्या कार्यक्रमात कधी झाले नाहीत.
कधीच नाही आले.
चॅलेंज आहे आपलं.
अहो, आता जर हॅट्रिक मारणार म्हणते,
नाही नाही होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. पब्लिक जागा झाले आता, जागा झाले.
जाग झाले.
ए वन सीट येते शेनीची, चंद्रहार पाटील वन साइड
चंद्रहार पाटील. बर,
बघा.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल कुणाचं स- सरकार येईल अं, देशात आणि
देशात मस्त काँग्रेसचं सरकार यायला पाहिजे.
कुणा? काँग्रेसचं.
हा,
आणि जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
विशाल पाटील. हो, काँग्रेस आहे, काँग्रेस तुम्हाला हा काँग्रेसचा माणूस आहे म्हणून.
का? हा? काँग्रेसचा माणूस आहे.
हा, म्हणजे पर्याय सगळ्याला बरं आहे.
काकांचं काम कसं आहे?
त्याचं काम आहे, काम आहे त्याचं.
काहीच नाही,
काय नाही काम, काम नाही. ती आला बी नाही इकडं.
आलेच नाहीत.
नाही नाही, कोणा कोणाला विचारायची
अहो आलेच म्हणते तर. हा, काय निधी दिलाय नाही निंबोड्याला तुमच्या गावात?
काय नाही बा, काय कमतीचं गावात नाही.
काहीच नाही.
नाही
आज कसं म्हणतायत, काय तर दिला असेल की?
काय ते मागते ते ते काँग्रेस सरकार यावं आमच्या अपेक्षा.
काहीच नाही बे. काँग्रेस यावं.
हा, भाजी काय नको.
बर, दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेस सरकार होतच की.
मग चांगलं होतं की ह्यानं काय महागाई झालाय झालंय, गॅस वाढलाय, सगळं महागाई आहे.
काय झालं महागाई? हा, सगळी महागाई वाढल्या.
तर जी एस टी ही लावलाय सगळा सरकारनं.
अहो मोदी मोदी साहेब म्हणतात की आम्ही आमचं सरकार शक्तिशाली सरकार आहे.
हा, शक्ती ते मोठ्याला मोठंच करतंय. एक तर तिथे गरीब आहे आम्ही.
अहो, जगामध्ये डंका आहे मोदीचा म्हणते, जगामध्ये मोदीचा डंका आहेत म्हणते.
असे काय पेटावलं जरा काय
हा होय.
काय नाही, बाद सरकार आहे मोदी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.